Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज गुरुवार आहे. माझ्या सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. एकतीस मार्चला स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे, त्यांचा प्रकट दिन आहे. तर आपल्याला सर्व स्वामी भक्तांना स्वामींची सेवा करायची आहे. जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्या गुरुची, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. एकवीस दिवसांची सेवा यावर मी व्हिडिओ केलेला आहे, पण आजचा व्हिडिओ सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ज्यांना एकवीस दिवसांची सेवा म्हणजे मी एकवीस दिवसांची सेवा सांगितलेली आहे, परंतु ज्यांना एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी मी आज जे स्तोत्र सांगणार आहे त्याचं पठण तुम्ही आजपासून, उद्यापासून म्हणजे कधीही करू शकता. किंवा तुम्ही म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघणार, जर तुम्ही उद्या बघितला, परवा बघितला किंवा तुम्ही लेट बघितला हा व्हिडिओ, तर तुम्ही ज्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे त्या दिवशी या स्तोत्राचं पठण केलं तरी देखील चालेल. स्वामी समर्थ महाराजांचं हे स्तोत्र अतिशय प्रभावशाली आहे. या स्तोत्राचं जो कोणी पठण करतो त्याची इच्छा स्वामी समर्थ महाराज नक्की पूर्ण करतात आणि त्याच्या आयुष्यात जे काही दुःख संकट असतात ते स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने दूर होत असतात. तुम्ही या स्तोत्राचं पठण करून बघा. जेव्हा तुम्ही या स्तोत्राचं पठण करणार तेव्हा तुम्हाला या स्तोत्रात काय जादू आहे, या स्तोत्रात किती शक्ती आहे हे कळणार आहे. आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा रोज करत नाही, पण त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला काही सेवा करायची असते. तर स्वामी भक्त हो, स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीनिमित्त ही सेवा नक्की करा. या स्तोत्राचं पठण नक्की करा. तुमच्या आयुष्यात दुःख असेल, संकट असेल, जे काही असेल ते स्वामी समर्थ महाराज दूर करणार आहेत. बघा, आपण आपल्या आयुष्यात कष्ट करत आहोत, पण त्या कष्टाला भगवंताची साथ लागते. आपण म्हणतो नशीब, त्याचं नशीब खूप चांगलं आहे. तर ते का चांगलं असतं? कारण त्याला भगवंताची साथ आहे किंवा त्याचे मागच्या जन्माचे कर्म खूप चांगले आहेत. जोपर्यंत त्या माणसाच्या मागच्या जन्माचे कर्म चांगले असतील तोपर्यंत त्याला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला असं वाटणार आहे की मला देवाची सेवा करायची काही गरज नाही. जेव्हा त्याचे मागच्या जन्माचे चांगले कर्म संपणार आहेत त्यानंतर त्याचे भोग सुरू होणार आहे. हे तुम्ही नक्की बघा. म्हणजे कोणाच्या आयुष्यात जर असं असेल की म्हणजे त्याला सगळं काही मिळत असेल, म्हणजे देवाची भक्ती करत नाही किंवा काही करत नाही, तरीसुद्धा त्याच्या आयुष्यात सगळं चांगलं चाललं आहे आणि आपल्या आयुष्यात दुःख आहे, तर तुम्ही बघा काही कालावधीनंतर त्या व्यक्तीचे आयुष्यात दुःख येणार आहे, कारण त्याचे भोग सुरू होणार आहेत आणि आपले भोग सुरू आहेत, त्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. जर तुम्हाला तुमच्या मागच्या जन्माचे वाईट कर्म असतील किंवा भोग असतील ते तुम्हाला संपवायचे असतील आणि तुम्हाला या जन्मात सुख हवं असेल तर स्वामी समर्थ महाराजांची सेवा नक्की करा. जेव्हा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणार, स्वामींना तुमच्या आयुष्यात आणणार, तेव्हा बघा तुमच्या आयुष्यात काय जादू होते. तर आता हे स्तोत्र कोणतं आहे ते मी तुम्हाला दाखवते. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल. या छोट्याशा पोथीमध्ये स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र आहे आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे आणि स्वामींची अष्टोत्तर शतनामावली आहे, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची एकशे आठ नावं यात दिलेली आहेत. यात अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे की अक्कलकोटला जी स्वामींची आरती होते ती आरती यात आहे. ही पोथी म्हणजे जादू आहे. खरं तर हा व्हिडिओ खूप लवकर करायला हवा होता, पण मी खूप लेट करते आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत असते की नोटिफिकेशन ऑन ठेवत चला, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर माझा व्हिडिओ येत जाईल. चार दिवसापासून व्हिडिओ नव्हते, तर मी माझ्या बहिणीकडे गेली होती आणि त्यानंतर तिथून आली तर मला वेळच मिळाला नाही व्हिडिओ करायला, म्हणून चार दिवस व्हिडिओ नव्हते, तर त्याबद्दल मी तुमची सर्वांची माफी मागते. तर हे स्तोत्र नक्की पठण करा आणि जर शक्य झालं तर मी तुम्हाला हे स्तोत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, परंतु तुम्ही पोथी आणायचा प्रयत्न नक्की करा. तर आता या स्तोत्राचं पठण कोणी करायचं, स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली कोणी याचं पठण करू शकतं. तर हे स्तोत्र तुम्हाला आजपासूनच सुरुवात करायची आहे. आज गुरुवार आहे, अगदी म्हणजे शुभ दिवस आहे. या स्तोत्राचं पठण करायला तुम्हाला वेळ काळ याचं काही बंधन नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि याचं पठण करायचं. याचं पठण करायला तुम्हाला फक्त मोजून दोन मिनिटं लागणार आहेत. अगदी म्हणजे छोटंसं स्तोत्र आहे. काही संकल्प वगैरे करायची काही गरज नाही. स्वामींना सांगायचं की स्वामी, मी आजपासून हे तुमचं स्तोत्र पठण करत आहे, जेवढे दिवस शक्य होईल तेवढे दिवस मी हे करणार आहे. तर स्वामींना तुमचं काय संकट आहे, तुमचं काय दुःख आहे ते सांगा. स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात आले तर ते आपले दुःख संकट दूर करत असतात. भक्तांचे दुःख संकट ते नेहमी दूर करत असतात. म्हणून मनोभावे स्वामींवर विश्वास ठेवून या स्तोत्राचं पठण करा. बघा तुम्ही आजपासून तुम्ही करून बघा या स्तोत्राचं पठण, किंवा तुम्ही व्हिडिओ लेट बघणार तर उद्यापासून करा, परवापासून करा, किंवा स्वामींच्या जयंतीच्या दिवशी करा. तुम्ही या स्तोत्राचं पठण करून बघा आणि काय तुम्हाला फरक दिसतो ते मला नक्की सांगा. काही वेळा तुम्हाला जर अडचण आली, सुतक, विटाळ किंवा महिलांचे पिरियड्स असतील तर तुम्ही मोबाईलवर आजपासून लावून दिलं तरी देखील चालेल. मोबाईलवर लावा आणि आजपासून हे स्तोत्र ऐकायला सुरुवात करा. बघा इतकं प्रभावशाली स्तोत्र आहे.
आणि तुम्हाला या स्तोत्राचे काय अनुभव येतात माझ्यासोबत नक्की शेअर करा. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही या स्तोत्राचं पठण केलं, तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय अनुभव आला, तुमच्या आयुष्यातलं दुःख संकट नाही गेलं तर तुम्ही मला सांगा. आणि ज्यांना कोणाला कर्ज असेल किंवा एखादी मनातली इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल, कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात म्हणजे तुमची अडलेली कामं पूर्ण होत नसतील, तर तुम्ही या स्तोत्राचं म्हणजे आज गुरुवार आहे, आजपासून वाचायला सुरुवात करा, आजपासून पठण करायला सुरुवात करा, किंवा तुम्हाला वेळ नसेल तर पुढच्या गुरुवारपासून करा आणि नित्यनियमाने याचं पठण करा, म्हणजे याची नित्यसेवा करा. जसं आपण तीन तीन अध्याय स्वामी चरित्राचे वाचत असतो त्या पद्धतीने गुरुवारपासून या स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करा. तुमच्या मनातली कुठली इच्छा असो किंवा कुठलेही दुःख संकट असो तर ते शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्का पूर्ण होणार आहे. स्वामींवर फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. माझ्यावर विश्वास नाही ठेवला तरी देखील चालेल, पण स्वामींवर विश्वास ठेवा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.